छगन भुजबळ ओबीसींचा चेहरा म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहेत, राज्यात त्यांची गरज आहे, हसन मुश्रीफ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून काल राज्यसभा खासदार म्हणून सुनेत्रा पवार यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात नाराजी नाट्य सुरू झाल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हे राज्यसभा खासदारकीचे इच्छुक होते, पण त्यांना डावलून सुनेत्रा पवार यांची निवड करण्यात आली. यावरून आता राष्ट्रवादी काँग्रेस नेते आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोठे वक्तव्य करत छगन भुजबळ पक्षात नाराज नसून त्यांची राज्यात गरज आहे असं म्हटलंय. हसन मुश्रीफ यांनी आज शुक्रवार दिनांक चौदा जून माध्यमांशी संवाद साधला. यावेळी छगन भुजबळ यांच्या नाराजीविषयी त्यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, छगन भुजबळ पक्ष पक्षात नाराज नाहीत. छगन भुजबळ ओबीसीचा चेहरा म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहेत. त्यांचा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभा निवडणुकीत होणार आहे. भुजबळ यांची राज्यात गरज आहे. आम्ही त्यांना विनंती केली. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये आता जागा वाटपावरून चर्चा होणार आहे. यावर भाष्य करत हसन मुश्रीफ म्हणाले, भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष असल्याने त्यांना जास्त जागा मिळणार आहेत, परंतु राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला स्वतःच्या जागा मिळणार आहेत. जागा वाटपावरून महायुतीत कोणताही विसंवाद नाही, असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. सुनेत्रा पवार यांच्या नावावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बुधवार दिनांक बारा जून रोजी रात्री उशिरा बैठक पार पडली. यावेळी सुनेत्रा पवार यांच्या नावाची बिनविरोध निवड करण्यात आली. यानुसार सुनेत्रा पवार यांनी सकाळी विधानभवनात जाऊन अर्ज दाखल केला. त्यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही अर्ज आलेला नाही, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाली आहे.
किती जागा लढणार आहे सर?
नाही, जागा लढण्याचा सवाल नाही. जागा शेवटी भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आहे, साहजिकच त्यांना जास्त जागा मिळणार. आता आम्ही आणि eknathshinde साहेबांचा जो गट आहे, जे पक्ष आहेत, त्यांना स्वतःच्या ज्या जागा आहेत त्या तर आता निश्चित मिळणारच आहेत. आता राहिलेल्या ज्या काँग्रेसच्या किंवा अपक्ष जे आपल्याबरोबर आज नाहीत त्यांना जागा त्यांच्यात वाटप होईल आणि जिथं मेरिट निवडून येण्याची ज्याची क्षमता असेल त्याला ती मिळेल, त्या चर्चा होईल. शेवटी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, निवडणुकीपूर्वी जागा वाटपाबाबत अशा चर्चा या होत असतात. ह्यामुळं त्यामध्ये काहीतरी आमच्यात काहीतरी विसंवाद आहे असं मानण्याचं काही कारण नाही.
लोकसभा
पक्षात डावललं जातं असंही आज सकाळी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे.
कधी कधी म्हणजे
नाव समोर आल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत अशा बातम्या.
हे बघा, मी त्या बैठकीला उपस्थित होतो स्वतः. छगन भुजबळ साहेब काही नाराज नाही, त्यांची इच्छा व्यक्त केली होती हे खरं आहे, परंतु त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठी गरज या राज्यामध्ये आहे. ते आता अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत आणि एक ओबीसीचा चेहरा म्हणून ते राज्यामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या चेहऱ्याचा फार मोठा उपयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. म्हणूनच आम्ही त्यांना विनंती केली की तुम्हाला आमच्या राज्यामध्ये फार मोठी गरज आहे आणि तुम्ही <clears throat> अशा रीतीनं राज्यसभेत आणि ह्याला जाणं हे आम्हा लोकांची विनंती आहे की तुम्ही तो आग्रह हे करावा. त्यांनी अतिशय आनंदाने सुनेत्रा पवार वहिनीचं नाव घेतलं. ते स्वतः काल फॉर्म भरायला उपस्थित राहिले आणि त्यांनी पत्र प्रतिक्रिया देताना सुद्धा आपण कोणत्याही पद्धतीने नाराजी नाही असं सांगितलेलं आहे.
एका अर्थाने भुजबळांच्यावर अन्याय होतोय अशा प्रकारची भूमिका भुजबळ अनेक वेळेला बोलून दाखवत आहेत.
ही भूमिकासुद्धा भुजबळ साहेबांनी आमच्या त्या बैठकीत मांडलेली होती. स्वतःच अमित शहा साहेबांनी एक ओबीसीचा चेहरा म्हणून नाशिकमधून त्यांना तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु ती जागा जी होती ती शिंदे गटाची स्टँडिंग जागा होती. तिथं गोडसे हे आम खासदार होते, त्यांनी तो जागा द्यायला नकार दिल्यामुळं शेवटी भुजबळ साहेबांना ही जागा मिळू शकेल नाही, ही वस्तुस्थिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.